लक्ष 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 लक्ष.
श्री साई केटरिंग अॅण्ड इव्हेंट मॅनेजमेंटच्या चविष्ट भोजन सेवेला पसंती. घरगुती तसेच खाजगी व सार्वजनिक कार्यक्रमामध्ये स्वादिष्ट आणि गुणवत्तापूर्ण भोजन देणाऱ्या श्री साई केटरिंग अॅण्ड इव्हेंट मॅनेजमेंट या संस्थेने नाशिकमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. लग्न समारंभ, साखरपुडा, बारसे, वाढदिवस, वास्तुशांती, मुंज, फार्म हाऊस पार्टी, गणपती पूजन अशा विविध कार्यक्रमासाठी स्वादिष्ट शाकाहारी जेवणाची सुविधा या संस्थेमार्फत उपलब्ध करून दिली जाते. खास बाब म्हणजे ग्राहकांचे पूर्ण समाधान हेच संस्थेचे प्रमुख ध्येय असून दर्जा आणि चव यामध्ये सातत्य राखलं जातं. उच्च प्रतीचे जेवण, कुठल्याही प्रकारचे मिक्सिंग नाही आणि तेही अगदी वाजवी दरात उपलब्ध करून दिले जाते. ही या सेवेची खासियत ठरते. ग्राहकांचा विश्वास आणि दर्जेदार सेवा यामुळे श्री साई केटरिंग अॅण्ड इव्हेंट मॅनेजमेंट ही संस्था अनेक कुटुंबियांच्या पसंतीस उतरली आहे. संपर्कासाठी त्र्याण्णव शून्य नऊ एकोणसाठ एकसष्ट एकोणसाठ आणि त्र्याण्णव सत्तर चव्वेचाळीस चौतीस चाळीस. विनिता अपार्टमेंट, इंद्रकूट, पंचवटी, नाशिक. सर्व कार्यक्रमासाठी स्वादिष्ट आणि दर्जेदार शाकाहारी जेवणाची खात्री. नाशिक Laksh News bureau report, Nashik.